इकडे सांडगे नावाचे बरेचसे माणसं घर राहतात इथे गावातली माणसं राहतात कर ज्यांचा आडनाव आहे आणि त्याने मी लक्षात ठेवलं की आज मी कुठे चालले तर सांडगे वाडीला चालले मला खूप छान वाटत तुमच्या गावाने इतकं छान आमचं स्वागत केलं आमचा सन्मान दिला आम्हाला आणि खूप मजा आली आहे तुम्हाला सगळ्यांना भेटून मी बरेच गावं फिरते मी आणि दादा संदीप दादा या अभियानाच्या निमित्ताने आणि एवढी गर्दी मी आजपर्यंत कुठल्या गावामध्ये आतापर्यंत पाहिली नाही तर अभियानासाठी काम करतात आणि आमची निवड ऑफकोर्स मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान या अभियानासाठी आज अ ब्रँड अंबाडर झाली आहे आणि हे निवडण्याचं काम हे त्यांनी आमच्याकडे दिलंय किंवा गाव फिरण्याचं काम सुद्धा त्यांनी आमच्याकडे दिलं आहे जाऊन बघायला सांगितलं आहे काय काय योजना आहेत गावामध्ये राबवल्या जात आहेत आणि इथे आल्यानंतर आम्ही शोष खड्डा आहे त्याचं उद्घाटन केलं बऱ्याचशा गोष्टी आहेत तुम्ही गावासाठी म्हणून करताय आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे हे अभियान मागचं कारण आहे फक्त, फक्त आपली डेव्हलपमेंट आणि प्रकाश पाडण्यासाठी आम्हाला दोघांना इथे पाठवलं आहे शासनातर्फे आम्ही आलेलो आहोत आणि या अभियानाला फॉलो करताय त्याच्यात तुम्ही काम करताय तर हे अभियान जे आहे ते शंभर गुणांचं आहे मी प्रत्येक गावात जाऊन हेच सांगते की हे अभियान शंभर गुणांचं आहे ऐंशी वीस मार्क जे आहेत ते इकडच्या लोकांकडे आहेत या ग्रामपंचायत मध्ये या गावामध्ये जी राहणारी लोक आहेत त्यांच्याकडे आहेत आणि या अभियानामार्फत ज्या काही योजना राबवल्या गेल्या आहेत त्याचा पुरेपूर वापर गावातल्या लोकांनी घ्यावा करून घ्यावा आणि या योजना आपल्या गावात राबवाव्यात आता आम्ही एका ठिकाणी गेलो गे जिथे आयुष्यमान कार्ड देत होते आ, सो ते अजूनही माझ्याकडे नाही पण गावातल्या बऱ्याचशा म्हणजे आपण म्हणूया शंभर टक्के पैकी नाईन्टी एट पर्सेंट लोकांकडे आहे आणि त्याचा फायदा करून घ्या इथे उपस्थित लोकांमध्ये बायका खूप जास्त प्रमाणात दिसत आहेत आज मला आणि तुम्ही इतक्या मनापासून उपस्थिती दाखवली त्याच्यासाठी तुमच्यासाठी एकदा टाळ्या होत आहे पुरुष मंडळी भाग घेतातच अशा कार्यक्रमात पण जिथे बाई सक्रिय असते ते गाव नेहमी पुढेच जात अशी असा माझा विचार आहे आणि इथे बायकांचं प्रमाण जास्त आहे ते गावात आल्यानंतर मला अजिबात कचरा दिसला नाही गावात आल्यानंतर अजिबात कुठेच घाण दिसली नाही इतकं स्वच्छ तुमचं गाव आहे आणि मी मनापासून अपेक्षा करते की ह्या गावाने जिंकावं आणि पाच कोटी जी बक्षिसाची रक्कम आहे जी तुम्ही हजार टक्के शंभर टक्के दिल्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीकडे येणार आहे आणि या अमाऊंटमधून जे यंगस्टर आहेत तुमची मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही याच्यापेक्षा बेटर गाव तुम्ही तयार करू शकता याच्यापेक्षा बेटर फॅसिलिटीज तुम्ही गावामध्ये आणवू शकता या अमाऊंट मधून तर माझी इच्छा आहे की तुम्ही जेवढा ताकदीने भाग घेताय त्याच्यापेक्षा जास्त मेहनत करा तीन महिने शासनाकडून वाढीव टाइम मिळालेला आहे प्रत्येकाला या तीन महिन्यांचा पुरेपूर वापर करा आणि हे माझं काम आहे प्रत्येक गावात जाऊन त्यांना सांगणं की या योजने अंतर्गत काय होतं तर महिला सक्षमीकरण होतं म्हणजेच काय तर महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून दिले जातात तर तुमचं काम काय आहे ग्राम सभेकडे यायचं ग्रामपंचायतीत यायचं त्यांना सांगायचं या ही योजना आहे या योजने अंतर्गत आम्हाला या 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 या, या फॅसिलिटीज मिळणार आहे तर ता त्याच्याबद्दल आम्हाला सांगा आणि त्या संपूर्ण फॅसिलिटीजचा वापर आपण करून घ्यायचा आहे हे तुमचं काम आहे तर ते नक्की पार पाडा आणि माझ्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आहेत तुम्हाला सगळ्यांना की मी पाच कोटीची अमाऊंट आहे ही आपल्या गावात यावी आणि असंच तुमचं सुंदर स्वच्छता नेहमी बनत राव, धन्यवाद